तर नमस्कार मित्रांनो, गायकवाड गोट फार्म चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता आज आपण राजूरच्या बाजारामध्ये आलेले आहे आणि राजूरचा बाजार खूपच मोठ्या प्रमाणामध्ये भरलेला आहे. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्हाला.
खिलार बैल मालकाची मुलाखत घेऊ एकदा. कुठाला जाय बैल मालक?
डावरगाव.
डारगाव कोणतं?
त्या बडकीनोळा.
दाबाडी किनोळा का? एकच खिलार आहे का?
हा एक.
बघून घ्या मित्रांनो, एक नंबर खिलार वासरू आहे. वाडा पुढं वाडा. फुलकरणचा वासरू आहे मित्रांनो, एक नंबर. गरम. कसं आहे दातात? कसं आहे?
बिंदात.
बिंदात आहे का?
हम्म.
बघू द्या एकदा दात बघू द्या. बिंदात वासरू आहे मित्रांनो, एक नंबर. काय वाखराला चालू आहे का?
टांग्याला.
टांग्याचा आहे का? काय शंकरपाटावर आणलेला आहे का?
नाही नाही, तर टांग्याला.
नाही का? नुसतं टांग्याचा आहे का? नुसतं टांग्याला आणलेला आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचं वासरू आहे. काय किंमत काय सांगितली
सांगायची पन्नास आहे त्याची.
आणि द्यायची?
द्यायची बेचाळीस हजार.
पन्नास हजार सांगायची, बेचाळीस हजार द्यायची म्हणते मालक. बघून घ्या मागून, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो तीन नव्वद सदोतीस.
एक नंबर क्वालिटीचा गोरा आहे मित्रांनो. महाराजची त्याची गॅरंटी असेल ना?
सगळी गॅरंटी मारायची त्याची आणि काही.
हो का? वाखराला झोपलेलंच नाही आहे आणखीन?
नाही नाही.
नाही का? शंकरपाटावर चालू शकतो मित्रांनो, असा गोरा आहे. चॅनलहून फोन आल्यावर कमी जास्त करून देऊन टाका.
बरं बरं, देऊन टाकू.
नंबर एक सांगा एकदा तुमचा परत मोबाईल.
ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो तीन नव्वद सदोतीस.
आवडल्यास मालकाला संपर्क करू शकता मित्रांनो. कॉल फक्त रात्रीच्या वेळेस करू नका.
या गोऱ्यात सौदा चालू आहे मित्रांनो गावरान.
आजच्या भावावर नाही, आम्हाला माहिती आहे जनावर पाहिजे आमचे जाऊन राहिले, आम्हाला माहिती आहे. हा तुमचे जनावर फक्त गॅरंटी जनावर
तुम्ही मागा मग आम्ही मागा तुम्ही सांगा ना.
आम्ही सांगितलं तिथे आमची बेचाळीस लोक
बेचाळीस हजार किंमत सांगितली मालकानं.
त्याची मागणी त्याची मागणीच लांब जायची, पण तुम्हाला आता ते सांगायला तयार नाही, ते गावातच मागणी ते.
एक फुलकरण आहे मित्रांनो गोऱ्याला, गरम एक नंबर वासरू.
पैसे बरोबर झालं तुझ्या गावातले लोक चाबरे ते
किती दात आहे हो?
चार झालं.
चार दात होईल का? चार दात गोरा आहे मित्रांनो.
सवय नाही तर आता घाबरलं झालं ते.
हा
बोला तुमचं
सौदा चालू आहे मित्रांनो गोऱ्याच ते.
तुमचं काय बत्तीस पस्तीस छत्तीस सदतीस मागणी होईल, मग मागणी कडू लागते का गावातली?
शेर नाही का? शेर
तुम्हाला सांगितलं रे, असं मागून भेटायला नाही पण ते तुम्हाला
एक्केचाळीस एक हजार कमी सांगितले मालकानं.
काय सांगते
एक्केचाळीस म्हणून राहिले बाबा.
जनावर यायचं कामच पडत राहत नाही ते तरी बरंच उभं राहिलं आम्हाला तर मग बाजार येणं मुश्किल.
बाबा गॅरंटी आहे ना?
गॅरंटी मारायची मसायची.
पैसे देणार नाही, पैसे देणार नाही तुम्हाला बाबा.
हा मग पैसे देऊ नका, फक्त ओळख दाखवून द्या मला आणि पैसे घेऊन इथं राजूर देऊन नका.
नाही ना, आम्ही काही नाव सांगत नाही तुम्हाला, आम्ही येऊ.
ही आज आपल्या
हा मग तुम्हाला म्हणूनच बैल मागू राहिलो आम्ही इथं.
नाही, ब- ते सांगितलं तुम्हाला, तुम्ही घर बोलले राहिले मग काय
हा बोलून घ्या पटपट.
तुम्हाला चालावलं तुम्ही जरा हे.
सौदा चालू आहे मित्रांनो.
एकच सांगा, घेऊन जातो ना.
सांगितलं आज भाऊ बी जेवण तरी
नाही मग घेऊन जा.
हा सांगा एकच होऊन जाऊ द्या आता.
सांगा
एकच सांगितलं फायनल. हे मी ब- प- तुम्ही पाहुणे नाव दाखवून मग एकच आकडा दाखवून ते पन्नासच जास्त सांगायचं मला, ते सांगितलंच नाही आपण पहिल्या ते एकच आपण थोड्यात ते थोड्यात जुळत असत.
आहे ना, मग ते नका सांगा, ते ते नाही, ते चालीस. तुम्ही सांगा आम्हाला, मेला सारखं सांगा बाबा,
शूटिंग काढतो ना तुमच्या बैलाची.
मेला सांगा सांगा.
टाका धाड नाही तर इलेक्शन मध्ये आपल्या रोख पैशाची.
नाही नाही
सांगा. आपण तीस केले, आपण तीस केले, तीस केले.
तुम्ही किती मागितले? तीस केले का तुम्ही? बाबा किती म्हणते?
बाबा चाळीस.
गावात मला मी तुम्हाला सांगितलं ना, गावात मला काय काय खोटं बोलून तुम्हाला काय हे करायचं?
चाळीस म्हणून.
एवढा मागून नाही त्याला मी.
बाबा चेअर करून नाही मागितलं ना, चेअर नको.
गावात सोडून द्या ना.
कोणत्या गावचे तुम्ही?
आंबे का वय वय ना, आम्ही काय ते काय लांब लांबचे लोक.
आंबेगावचे आहे का? हे शिंदे का?
हा शिंदेचे
हो, ते विजय शिंदे, दिलीप शिंदे ओळखता का?
पाहुणे आमचे, ते आमचे भाऊ असे.
मावस भाऊ माझं ते.
हा खरा.
हो.
मग आपण चेअर नाही करू ना ते, आपण चेअर नाही केली बाबाची.
नाही नाही.
कहू बाबा आपल्या वयस कर ना आपल्या बरं.
हो, सांगा बाबा, सांगा सांगा.
जनावर मला तुम्हाला मला तुम्ही ते आता मी सांगून दिले तुम्हाला. शांततेने सांगायला तुम्ही तुमच्याच मनाने विचार करून मागा की जनावर मालाचं मोल करा तुम्ही. बाकी आपल्याला ते ते किती किती जादा पडायचं येत नाही, मारायची बसायची ते तुम्हाला.
पूर्ण गॅरंटी वरची मित्रांनो.
फक्त तुम्ही गाडी
रोहित शूटिंग लावली बा सगळे बाहेर फायनलच करतो ऐकून ते आपल्या.
तुमचा सौदा फायनलच करून टाकतो आता बैलाचा.
इंस्टा स्टार आहे का?
नाही नाही, स्टार गिर नाही झाला आणखीन. नाही.
या का युट्यूब येतो इकडे.
<laughs> व्हिडिओ काढणं चालू बैलाचा. हा सांगा, मोबाईल नंबर सांगा.
अठ्याहत्तर पंच्याहत्तर शेहेचाळीस नव्याण्णव झिरो सहा
अठ्याहत्तर पंच्याहत्तर शेहेचाळीस नव्याण्णव झिरो सहा.
झिरो सहा.
चार दात गावरान गोरा आहे मित्रांनो. कोण आवडल्यास संपर्क करा. नांदकुळा बैल कुठलचे हो गोरे? कुठलचे आहे बैल?
नजीक पांगरी.
कसे दातात?
चार चार.
चार चार आहे का? चार चार दाती गोरे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. फिरवा दर्शक, दर्शक फिरवा असे. एक नंबर गोरे आहे मित्रांनो. कामाला चालू आहे पूर्ण?
कामाला चालू पूर्ण गॅरंटी, पूर्ण कामाची गॅरंटी, माराची बसाची सगळं पूर्ण गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी का? माराची बसाची? हो, मालक पूर्ण गॅरंटी घेत आहे मित्रांनो. एक नंबर गोरे. कोणत्या जातीचे हो हे?
नागपूर नागपूर
नागोर आहे का? ओरिजिनल नागोर नाही वाटतं पण ओरिजिनल आहे का?
ओरिजिनल ओरिजिनल.
वाखराला त्याला पूर्ण आणले ना?
पूर्ण पूर्ण गॅरंटी.
पूर्ण पूर्ण पूर्ण
काय किंमत काय सांगते?
किंमत सांगायची नव्वद आहे बावली त्यांची.
नव्वद आहे का? काही कमी होतील ना?
कमी जादा होते नाही यावर बसला.
सौद्याला आल्यानंतर
अरे फायनल फायनल
फायनल फायनल तरी ऐंशी हजारपर्यंत होते.
ऐंशी हजारपर्यंत का? समोर समोर आलं त्याच्यात काही एक दोन पाच हजार.
हो, मानपान होऊन जाईल, काय अडचण नाही.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा,
सत्याहत्तर छप्पन ऐंशी एकोणऐंशी एकवीस.
डबल एकदा सांगा.
सत्याहत्तर छप्पन ऐंशी एकोणऐंशी एकवीस.
बरं, एक नंबर क्वालिटीची एक गोरे मित्रांनो, आवडल्यास खरेदी करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हां राहू बे तुमचा व्हिडिओ काढून. हां, बारीक गोरा आहे मित्रांनो, एक नंबर भारी.
बत्तीस पस्तीस छत्तीस सदतीस मागणी होईल, मग मागणी कडू लागते का गावात?
शेअर नाही का? शेअर
तुम्हाला सांगितलं ना, असं मागून नाही त्याला नाही पण तो तुम्हाला
बडा बावडा
एक्केचाळीस एक हजार
एक्केचाळीस एक हजार कमी सांगितले मालकानं.
काय सांगते
एक्केचाळीस म्हणून राहिले बाबा.
जनावर यायचं कामच पडत राहत नाही ते तरी बरंच बरोबर आम्हाला पदर येणं मुश्किल.
हा ओ बाबा, गॅरंटी आहे ना?
गॅरंटी मारायची बसायची.
ते पैसे देणार नाही, पैसे देणार नाही तुम्हाला बाबा.
हा मग पैसे देऊ नका, फक्त बळत दाखवून द्या मला आणि पैसे घेऊन इथं राजूर देऊन नका.
हा, तुम्ही येऊ ये म्हणून म्हणतो. नाही ना, आम्ही काही नाव सांगत नाही तुम्हाला, आम्ही येऊ ये.
ही आज आपल्या
हा, मग तुम्हाला म्हणूनच बैल मागू राहिलो आम्ही इथं.
नाही ते सांगितलं तुम्हाला, तुम्ही घर बोलले राहिले मग काय
या इकडं.
काय बोलून घ्या पटपट.
तुम्हाला चालावलं तुम्ही.
सावधा चालेल मित्रांनो.
एका सांगा, हा, घेऊन जातो ना.
सांगितलं. आज भाऊ बी तरी
नाही मग घेऊन जा. हा
हा सांगा एकच होऊन जाऊ द्या आता.
सांगा
एकच सांगितलं फायनल. हे मी तुम्ही पाहुणे नाव दाखवून मग एकच आकडा दाखवून ते पन्नासच जास्त सांगायचं मला.
ना, आहे ना. हा, मग ते नका सांगा, ते ते नाही, ते चालीस.
ते सांगितलंच नाही आपण पहिल्या ते एकच आपण थोड्यात थोड्यात जुळत असत.
तुम्ही सांगा आम्हाला, मेळासारखं सांगा बा.
मेळा
शूटिंग काढतो ना तुमच्या बैलाची.
मेळा सांगा सांगा.
टाका धाड नाही तर इलेक्शन मध्ये आपल्या रोख पैशाची.
नाही नाही,
सांगा. आपण तीस केले, आपण तीस केले, तीस केले
तुम्ही किती मागितले? तीस केले का तुम्ही? बाबा किती म्हणते?
बाबा. चाळीस.
त्यात मला मी तुम्हाला सांगितलं ना, गावात मला काय काय खोटं बोलून तुम्हाला काय हे करायचं?
चाळीस म्हणून.
एवढा मागून नाही त्याला मी.
बाबा चेअर करून नाही मागितलं ना, चेअर नको.
गावात सोडून द्या ना
कोणत्या गावचे तुम्ही?
आंबे का वय वय ना, आम्ही काय ते काय लांब लांबचे लोक.
आंबेगावचे आहे का? हे शिंदे का?
हा शिंदेचे
हो, ते विजय शिंदे, दिलीप शिंदे ओळखता का?
पाहुणे आमचे, ते आमचे भाऊ असे.
मावस भाऊ माझं ते.
हा खरा.
हो.
मग आपण चेअर नाही करू ना ते, आपण चेअर नाही केली बाबाची.
नाही नाही,
कहू बाबा आपल्या वयस कर ना आपल्या पर.
हो सांगा बाबा, सांगा सांगा.
जनावर मालच तुम्हाला मालाची मोल ते आता मी सांगून दिले तुम्हाला. शांततेनं सांगा बा, तुम्ही तुमच्याच मनाने विचार करून मागा की जनावर मालाचं मोल करा तुम्ही. बाकी आपल्याला ते ते किती किती जादा पडायचं येत नाही, मारायची बसायची ते तुम्हाला फक्त तुम्ही गाडी
पूर्ण गॅरंटी वरशी मित्रांनो.
रोहित शूटिंग लावली बा सगळे बाहेर फायनलच करतो ऐकून ते आपल्या.
तुमचा सौदा फायनलच करून टाकतो आता बैलाचा.
इंस्टा स्टार आहे का?
नाही नाही, स्टार गिर नाही झाला आणखीन. नाही.
या का युट्यूब येतो इकडे.
<laughs>